संत रविदास वार्तामध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील राजकारणी, सामाजिक ताज्या घडामोडी तसेच रोजच्या न्यूज पुढील प्रमाणे राहतील.
अखिल भारतीय रविदास मार्ग परिवार या संस्थेच्या वतीने दिनांक 25 डिसेंबर रोजी नाशिक येथे रोटरी क्लब गंजमाळ या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, शासकीय विभागामध्ये उच्च पदावर गेलेल्या अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. सामाजिक क्षेत्रात काम करत असलेल्या बांधवांना गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी मध्ये राष्ट्रीय अध्यक्ष प्राचार्य सेवानिवृत्त अशोक अहिरे सर, राष्ट्रीय नेते दादाजी कांगुडे, राष्ट्रीय सल्लागार हिरामन नांदगावकर, राष्ट्रीय सरचिटणीस किरण जाधव, राष्ट्रीय कोषाध्यक्ष केदारनाथ बडोदे, राष्ट्रीय महासचिव बालकृष्ण ठाकरे, राष्ट्रीय प्रवक्ता रमेश पात्रे, कार्यकारी कर्मचारी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दादाजी अहिरे, राष्ट्रीय सल्लागार शाही सूर्यचंद्र आहेर, राष्ट्रीय उपाध्यक्ष रामदास डोंगरेज, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सीताराम जाधव, नोकरदार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सौ दीपालीताई अहिरे, सोनालीताई शिंदे, राष्ट्रीय प्रवक्ता देवीलाल बिरसने व इतर मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी पैठण येथील ज्येष्ठ समाजसेवक खुशालजी भवरे यांना राज्यस्तरीय चर्मकार समाज भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, तर जालना येथील सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेले नंदकुमार माने यांना समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नाशिक येथील सामाजिक कार्यकर्ते, युवा समाजसेवक उद्धव छगन विटोरे यांना देखील समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी सर्व समाज बांधव, पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.